Lagna nantar hoilach prem आजचा भाग. जीवा अडगळीचा खुलीकडे धाव घेताच रम्या वसूची फजिती. नमस्कार प्रेक्षकांनो, Lagna nantar hoilach prem मालिकेच्या आजच्या भागात मोठा ड्रामा आणि काही रोमॅन्टिक क्षण पाहायला मिळाले. चला तर मग वेळ न घालवता पाहूया काय घडलं आज. मालिकेची सुरुवात होते ती पार्थ आणि काव्याच्या सहलीच्या तयारीने. आपला क्यूट पार्थ देशमुख बॅग भरत असतो, पण त्याला काही चैन नसते. तो काव्याला दोघांसाठी एकच बॅग भरण्याची कल्पना देतो, परंतु काव्या लगेच नकार देते. ती म्हणते, मला बॅग शेअर करायला अजिबात आवडत नाही, कारण कपड्यांच्या घड्या विस्कटतात आणि सगळं सामान एकत्र होते. काव्याचा नकार ऐकून पार्थ लगेच म्हणतो, ठीक आहे काव्या, तुम्ही नका काळजी करू, मला तुमच्या कपड्यांची घडी तर नाही विस्कटू द्यायची, पण सोबतच आपल्या नात्याची घडीसुद्धा अजिबात विस्कटू द्यायची नाहीये. हा गोड संवाद ऐकून काव्या मात्र शांत होते. पार्थला बॅगची चेन लावता येत नसते, म्हणून तो गंमत म्हणून काव्याला बॅगवर बसायला सांगतो, म्हणजे तुमच्या ओझ्याने ही चेन लागली जाईल. काव्या चिडते तेव्हा पार्थ खुलासा करतो की त्याला फक्त मदत हवी आहे. काव्या बॅग उघडून पाहते तर त्यात नेक पेलो आणि ढिगभर पुस्तकं भरलेली असतात. ती त्याला चिडवते की तुम्ही पिकनिकला चाललात की बुक्स वाचायला. यावर पार्थ कबूल करतो की याआधी त्याला बॅग भरायला कोणीही मदत केली नव्हती, त्यामुळे त्याचा गोंधळ झाला. काव्या तिची बॅग भरत असताना पार्थ कपाटातून एक पिवळ्या रंगाचं जॅकेट बाहेर काढतो आणि काव्याला ते घालायला सुचवतो. ते जॅकेट पाहताच काव्याला जीवा आठवतो. हे जॅकेट तिने जीवासाठी घेतले होते. काव्या पार्थला म्हणते, देशमुख, जे ज्याचं आहे ना ते त्यालाच मिळावं. ती त्याला ते जॅकेट जीवाकडे परत देण्यास सांगते. पार्थला तिचे बोलणे अगदी पटते. तो म्हणतो, तुम्ही अगदी बरोबर बोलताय, जे ज्याचं आहे ना ते त्यालाच मिळायला पाहिजे. असे बोलून तो जॅकेट घेऊन जीवाकडे जायला निघतो. पार्थ गेल्यावर काव्या स्वतःशीच बोलते आणि ठरवते की 16 डिसेंबरनंतर ती आपल्या मनावरचे भूतकाळाचे ओझे उतरवून टाकेल. जीवा आणि तिच्या नात्याचे सत्य ती पार्थला सांगणार आहे. तिला खात्री आहे की पार्थ तिला समजून घेईल, कारण तिला कोणतेही गेट न ठेवता या नात्याची नवी सुरुवात करायची आहे. सकाळ होते. मालिनी काव्या आणि नंदिनीला जीन्समध्ये बघून खुश होते आणि त्यांना बार्बी डॉलसारखा क्यूट दिसत असल्याचे सांगते. विक्रम देशमुख सगळ्यांसाठी खास गुलाबाचे जामून बनवतात. पार्थ गुलाबजामुन घेऊन काव्याला भरवण्याचा प्रयत्न करतो, पण सगळ्यांसमोर असल्याने तो आपला हात मागे घेऊन स्वतःच खातो. सगळेजण मोठ्या उत्साहात सहलीला निघणार इतक्यात जीवाच्या फोनवर अथांग गोवा टूर्स अँड ट्रॅव्हल्सचा फोन येतो. जीवा आणि पार्थ मोठ्या उत्साहात फोन स्पीकरवर टाकतात, पण तिकडून धक्कादायक बातमी येते, गोवा सहलीचा प्लॅन रद्द झाला आहे. स्थानिक निवडणुका आणि हॉटेलपर्यंत पोहोचण्याच्या समस्येमुळे बुकिंग रद्द करावी लागत आहे. सगळेजण खूप दुःखी होतात. हॉटेल मालक दुसरा पर्याय देतो, पण त्यासाठी 2-3 दिवसांची बुकिंगसाठी मुदत मागतो, जो त्यांना मान्य नसतो. शेवटी कोणताही पर्याय शिल्लक नसल्याने सगळे मिळून त्यांच्या फार्महाऊसवर जाण्याचा निर्णय घेतात. दुसरीकडे रम्या आणि वसू ज्यांना पुरावे मिळवायचे आहेत त्या आधीच फार्महाऊसवर पोहोचलेले असतात. त्यांनी आपली गाडी दुसरीकडे पार्क करून कॅबने येणे पसंत केले, जेणेकरून कोणी ओळखू नये. त्या बाहेर अंगणामध्ये असलेली शेकोटीची जागा पाहून आठवण काढतात आणि इथेच जीवा पडला असेल का अशी शंका व्यक्त करतात.
त्या फार्महाऊसमध्ये आतमध्ये जाऊन हॉल आणि खोल्या तपासतात, पण त्यांना काहीच सापडत नाही. शेवटी त्या दोघी अडगळीच्या खोलीत शोध घेण्याचे ठरवतात. अडगळीच्या खोलीकडे जाताना रम्याचा धक्का एका साईड टेबलला लागतो. त्या टेबलवरून पिवळा बॉल घरंगळत जाऊन एका वस्तूवर आदळतो. त्यामुळे ती वस्तू पडते. ही वस्तू एका मोठ्या सूटकेसला धडकते आणि सूटकेसमधले सामान बाहेर विखुरले जाते. वसू खाली पडलेल्या सामानाकडे पाहते आणि अचानक ओरडते, "अगं, काव्याचा फोटो आहे." रम्या धावत जाऊन तो फोटो उचलते. तो फोटो असतो जीवा आणि काव्याचा एकत्र. त्यांच्या हाती एक नाही तर अनेक फोटो लागतात. रम्या आणि वसूला जीवा आणि काव्याच्या भूतकाळातील नात्याचा ठोस पुरावा मिळतो. इकडे घरी राहिलेली मालिनी आशासोबत चायनीज ऑर्डर करून एन्जॉय करायचा विचार करत असते. ती पार्थला फोन लावते आणि चिडून विचारते, "आईला विसरलात की काय?" तेव्हा पार्थ तिला सहल रद्द झाल्याचे आणि सगळे फार्महाऊसवर येत आहेत सांगतो. रम्याने हे ऐकले आणि तिच्या पायाखालची जमीनच सरकते. ती वसूला घाबरून सांगते की ही लोकं फार्महाऊसवर येत आहेत. वसू गोंधळते आणि रम्याला ताबडतोब खाली जाऊन बाहेर ठेवलेला त्यांच्या बॅगा घेऊन यायला सांगते. रम्या बॅगा घेऊन आतमध्ये येते, पण तोपर्यंत सगळ्यांची गाडी फार्महाऊसच्या आवारात आलेली असते. रम्या लपून बॅगा घेऊन गायब होते, पण वसू अडगळीचा खोलीतील पसारा आवरणात गुंतलेली असते. इतक्यात जीवा आत येतो. त्याला अडगळीच्या खोलीतली लाईट ब्लिंक होताना दिसते आणि त्याला संशय येतो. "हे सगळं काय आहे?" असे विचारून तो अडगळीच्या खोलीकडे धावतो. जीवा आत येत आहे हे पाहून वसू आणि रम्याची चांगलीच फजिती होते. त्या पटापट पसारा आवरायला लागतात. नंदिनी जीवाला आवाज देते, पण जीवा खोलीकडे जात असतो. आता पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे की जीवा अडगळीच्या खोलीत रम्या आणि वसूला रंगेहात पकडेल की त्या दोघी तोपर्यंत तिथून निसटतील. मालिकेच्या पुढील भागासाठी उत्सुक रहा.